हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आजची जी व्हिडिओ जरा स्पेशल आहे, म्हणजे स्पेशल म्हणजे अशी की आज संडे असल्यामुळे पोरांना सुट्टी, क्लासला पण शाळेला पण. तर मुलं बोलले की मम्मी काय चटपटीत खायला दे आम्हाला, चटपटीत म्हणजे मम्मी आम्हाला वेफर्स आणायचे, आणायला दे म्हणून. बाहेर पाऊस पण पडतोय. तर मी बोलले की चिप्स ठीक आहे आणा, पण त्याच्यापासून तुम्हाला मी एक वेगळं चटपटीत असं एक पदार्थ तुम्हाला बनवून देते. पोरं बोलले काय म्हणून, तर म्हणजे ठीक आहे तुम्ही आणा, मी तुम्हाला बनवून दाखवते म्हणून. तर गाईज, आता मी ते काय बनवणार आहे तुम्ही त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर गाईज हे बघा, आता मी चिप्स यांनी आणले होते. हे तिखटवाले आहेत, हे टमाटोवाले आहेत, हे कुरकुरे आणि आलू भुजिया एवढं आणले होते त्यांनी. मीच त्यांना जास्त आणायला सांगितले होते. आणि हे बघा, 2 टोमॅटो घेतले, टोमॅटो बारीक आहेत म्हणून 2 घेतलेत, एक कांदा, हिरवी मिरची 4 घेतली आणि थोडी कोथिंबीर. आता आपण हे कापून घेऊ पहिले. म्हणजे असं समजा की चिप्सपासून भेळ बनवते मी, एकदम कुरकुरीत. तुम्ही मुलांना टाइमपास असं घरी बनवून देऊ शकता, खूप चटपटीत होते खायला. आणि छान पण लागते. कांदा बारीक चिरायचा आहे. एकदम बारीक चिरायचा.
स्टार्ट.
तर कांदा चिरून झाला आहे, तर मी तो भांड्यात काढते ज्याच्यामध्ये आपण भेळ बनवणार आहोत. आता टोमॅटो कापते. टोमॅटो पण बारीक चिरायचा आहे. जर तुम्हाला टोमॅटो नाही आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. त्याने कसं जरा आंबट गोड लागेल म्हणून.
स्टार्ट.
याच पद्धतीने दुसरा पण टोमॅटो कापून घेते बारीक. तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता.
अशा पद्धतीने भेळ केली तर खूप छान लागते. कोथिंबीर मी चिरूनच ठेवली होती, त्यामध्ये थोडीच टाकते, जास्त टाकत नाही. माझ्या मुलांना कोथिंबीर जास्त आवडत नाही. थोडी मिरची तिखट आहे, पण मी बारीक बारीक घेतल्या छोट्या. आणि चटपटीत खावं असं वाटतं पोरांना, त्यासाठी हा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमचे पोरं आवडीनं खातील. हे मी याच्यामध्ये निवा करून घेते. बारीक करून घ्यायचा. बारीक झालं. कॅडबरी दुसरं घे. हवा काढू आपण. बारीक करून घेऊ. आपण भेळ बनवतो त्याच्यामध्ये बारीक तर करावंच लागेल. मस्त बारीक झाले. थोडे काय राहिले असेल ते आपण करून घेऊ हाताने.
हे बघा, हातानेच मिक्स करते. हे बघा, किती बघूनच तोंडाला पाणी येईल, इतकी छान दिसते. हे बघा, वाटतं ना एकदम चटपटीत भेळसारखी. आता ही जी राहिली आली जी अशी तुम्हाला बोलली, ती आपण वरतून टाकू. तिला काय बारीक करायची गरज नाही, ऑलरेडी ती बारीकच आहे. बघा किती छान दिसते. आहे की नाही एकदम झटपटीत, 5-10 मिनिटात होणारी, 5-10 मिनटं पण नाही, 5 मिनिटातच बोला. तर गाईज हे बघा, आपली भेळ तयार आहे, तुम्हाला दाखवली मी ती. आता तुम्हाला मी खाऊन पण दाखवते की किती कुरकुरीत झाली, मस्त एकदम तिखट लागते मस्त. एकदम मस्त झाली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल, तुमच्या पोरांना पण आवडेल. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे हे तुम्हाला मी जे बोले मुलांसाठी चटपटीत खायला बनवलं मी ते कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.